तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot शहरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयातील पिण्याच्या पाण्याची साठवणूक टाकी आहे. त्या टाकीमधून संपूर्ण शहराला पाणीपुरवठा होतो. जीवन प्राधिकरणच्या कार्यालयाला लागूनच असलेल्या नगर परिषदेच्या शाळा क्रमांक सातमध्ये टाकीमधून ओव्हरफ्लो झालेले पाणी थेट शाळेतील ग्राउंडमध्ये जमा होऊन साचले जाते. यामुळे पिण्याच्या पाण्याची प्रचंड नासाडी होत आहे. एकीकडे शासन पाणी अडवा पाणी जिरवा असा संदेश देते, मात्र महाराष्ट्र शासनाचाच पाणीपुरवठा विभागात पाण्याचा फार मोठा अपव्यय करत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. यामुळे पावसाळ्याचे दिवस असल्याने शाळेमध्ये सर्वत्र पावसाचे पाणी व चिखल साचल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येत असून विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठविण्यास तयार नाहीत. अकोट महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना शाळेतील शिक्षकांनी अनेक वेळा तक्रारी केल्यात, मात्र मजिप्राच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या गंभीर प्रकाराकडे अकोला जिल्हाधिकारी व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी विशेष लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या जीवित्वाचा धोका टाळावा व संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी विद्यार्थी व त्यांच्या पालकांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर.